टेंभू योजनेच्या विस्तारासाठी शुक्रवारी सांगोल्यात लोकसुनावणी. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी सुनावणीला उपस्थित राहण्याचे दीपक आबांचे आवाहन. दुष्काळी सांगोला तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या टेंभू उपसा सिंचन योजनेच्या विस्तारीकरणास नुकताच महाराष्ट्र राज्य सरकारने ग्रीन सिग्नल दिलाय. या योजनेच्या विस्तारीकरणाची टेंडर प्रक्रिया सुरू केल्यानंतर शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी टेंभू उपसा सिंचन प्रकल्प विस्तारीकरणाबाबत सांगोला इथे पंचायत समिती बचत भवन इथे दुपारी 2:30 वाजता पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिली. या लोकसुनावणीस टेंभू योजनेच्या विस्तारीकरणात येणाऱ्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. टेंभू योजनेच्या विस्तारीकरणात सांगोला तालुक्यातील टेंभूच्या पाण्यापासून वंचित गावांना तब्बल 1 TMC अतिरिक्त पाणी मिळणार आहे. या पाण्यातून तब्बल 3195 हेक्टर इतके क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. महाराष्ट्र शासनाकडे टेंभू योजनेच्या विस्तारीकरणाबाबत आपण वारंवार पाठपुरावा केल्याने या योजनेच्या विस्तारीकरणास अखेर ग्रीन सिग्नल मिळालाय. टेंभू उपसा सिंचन योजनेच्या विस्तारीकरणामुळे तालुक्यातील कामत वितरिका अंतर्गत लोटेवाडी जुनी व नवी, खवासपूर, अजनाळे, लिगाडेवाडी, वझरे, चिनके, सोनलवाडी व मंगेवाडी तसेच बेवनूर वितरिका अंतर्गत डोंगरगाव, हणमंतगाव, माणेगाव, काळूबाळूवाडी, गुणापवाडी व हटकर मंगेवाडी तर बुद्धेहाळ वितरिका अंतर्गत बुद्धेहाळ, चोपडी, हातीत, पाचेगाव खुर्द, सोमेवाडी व बंडगरवाडी या गावांचा नव्याने समावेश होणार आहे. तरी शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी सांगोला येथील बचत भवन येथे होणाऱ्या पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणीत या परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थित राहून टेंभू योजनेच्या विस्तारीकरणास सकारात्मक प्रतिसाद नोंदवावा असंही यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आवर्जून नमूद केलंय. जेणेकरून लवकरात लवकर विस्तारीकरणाचे काम पूर्ण होऊन सांगोला तालुक्यातील वंचित गावांना हक्काचे 1 TMC पाणी नियमितपणे मिळण्यास मदत होईल.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.